जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त एसीबीच्या जाड्यात एका खासगी कॉन्ट्रॅक्टरकडून दहा लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची चौकशी करा अॅडव्होकेट रिमा खरात यांची तपास यंत्रणेला मागणी जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकरे आज एसीबीच्या जाळ्यात अडकलेत आणि या कारवाईमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे एका शासकीय बांधकाम ठेकेदाराकडून त्यांचे बिल काढून देण्यासाठी दहा लाख रुपयाची लाच त्यांनी मागितली होती आणि ही लाच आज स्वीकारताना त्यांना महापालिका कार्यालयामध्ये जालना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतल्या ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण जालना जिल्ह्यात व शहरात पसरली असता एकच खडबड उडाली यावेळी एसीबीच्या पथकाने आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानाची सुद्धा झाडाझडती करायला सुरुवात जाड़ केली असून संपूर्ण निवासस्थाने एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले असून कसून चौकशी सुरू आहे यावेळी त्यांच्या निवासस्थानी सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेतली असून आयुक्तांच्या कारनाम्याचा पाडा प्रसार माध्यमांसमोर मांडला तुझी कारवाई झाली झाली की योग्य असल्याचे मत केले या सामाजिक कार्यकर्ते अॅडव्होकेट रिमाताई खरात वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी या, या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले अब्बक न्यूज महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण जालना काय सांगणार म्हणजे अति तिथं माती यालाच म्हणतात अति तिथं माती अतिशय आनंदाचा दिवस आहे म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते अतिशय म्हणजे लोकांचा छळ इथं झालेला आहे महानगरपालिकेच्या पालिकेच्या माध्यमातून अतिशय गोरगरीबांचे पैसे दिलेले नाही दिव्यांगांचे पैसे दिलेले नाही जे रस्ते खराब प्रत्येक गोष्टीमध्ये करप्शन प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी उत्कर्ष पाटील त्यांचा जो बालपणचा मित्र त्याला आणून बसवलं आणि त्याच्या नावाखाली जे काही अतिशय अन्य अत्याचार झाले अक्षरशः इथं नदीमध्ये जो काही त्यांनी करप्शन केलेलं होतं करप्शन करून जे काही काम केलेलं होतं त्याच्यामध्ये दोन मुलांचा जीव गेलेला आपण आपण सर्वांनी बघितला जेव्हा नगर नगरपालिकेच्या महानगरपालिका झाली होती तेव्हाच मी विरोध केला होता की खांड खन, खांडेकर नको तरी सुद्धा खांडेकरनी देऊन घेऊन आले आणि देऊन घेऊनच केली अतिशय म्हणजे बोलायला स्पष्टपणे बोलते मी की राजकीय लोक जे त्यांचा खूप काही पाठिंबा होता आणि अशा अतिशय गाजर गाजरगाव जसं फोफावत जातं तसं सगळं त्यांचा कर, करप्शन सगळं फोफावत गेलेलं होतं बिनधास बिनभोबाट मोकाटपणे करप्शन चालू होतं जे काही झालं ते अतिशय चांगलं झालेलं आहे या माध्यमातून मी संविधानाचा विजय म्हणते लोकांना लोकशाहीचा विजय म्हणते आणि कायदा हा सर्व असतो आणि जेही झालं ते खूप उत्तम झालेले अशी अपेक्षा आहे की आता तरी येणारे आयुक्त जे आहेत तर हे अगदी नॉन करप्ट यावेत काहीतरी यातून दाढा मिळेल तसं असतं म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत जातो हा काळ खूप सोकावलेला होता आता कुठेतरी याला ब्रेक लागेल आणि खऱ्या अर्थानं जाणण्याची इथून पुढे फार भरभराट होईल इलेक्शन सुद्धा येतं या इलेक्शनमध्ये खूप काही गडबडी होणार होत्या त्याला सुद्धा आता ब्रेक लागलेला आहे आय एम व्हेरी हॅप्पी किरडकरांनी किरडकरांनी देखील अशीच माती धडा शिकवल्या शिवाय राहत नाही इथंच सगळं फेडावं लागतं जालना असं आहे इथले लोक असे काही पुण्यकर्म करणार आहेत की शेवटी त्रास होतो होतो त्यांना परंतु सगळे अधिकारी इथंच फेडून जातात आजच्या ईडीच्या रेड बद्दल काय सांगाल किती लाची रक्कम आहे किंवा कोण होत ते काय कोण होते म्हणण्यापेक्षा त्यांना मी असं म्हणून केलं ते लोकशाहीचे संरक्षक आहेत आणि म्हणून मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते आणि दहा लाख रुपयाची दाढ पडलेली आणि ही जी अमाऊंट आहे ही फार अतिशय किरकोळ आहे खांडेकरसाठी एवढ्या मोठमोठ्या अमाऊंट अगदी कोणत्या म्हणजे गाड़, कोणत्या गाडीमध्ये माल जायचा त्यांचा गावाकडे कोणाकोणाच्या नावानं प्रॉपर्ट्या खरेदी केल्या अक्षरशः सगळे इतंभूत सगळ्यांना माहिती होती परंतु सगळे फार त्रस्त झालेले होते म्हणून हा जो काही स्फोट झाला आहे हा स्फोट असाच झालेला नाही खूप दिवसाचं खदखदत होतं हे आज नाव हो द्या कोणाच्या कोणाच्या मार्फत होणारच होतं जे झालेलं आहे ते खूप छान झालेलं आहे आणि याचा एक जुन्मी जुलमी अधिकाराचा इथं अंत झालेला आहे